नमस्कार सखीनो, श्री स्वामी समर्थ. मी Alka Babar, माझ्या Annapurna या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज सोमवार आहे, तर आज आपण महादेवाचा खूप सुंदर असं भजन बोलणार आहोत. तर माझा हा व्हिडिओ संपूर्ण बघा, आवडला तर लाईक करा, share करा, subscribe करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. मला रानात वनात जायाचं, भोलेनाथाचं दर्शन घ्यायाचं, भोलेनाथाचं दर्शन घ्यायाचं. वाळूचा महादेव केला ग, पाण्यान विगरून गेला ग. वाळूचा महादेव केला ग, पाण्यान विगरून गेला ग. मला रानात वनात जायाचं, भोलेनाथाचं दर्शन घ्यायाचं, भोलेनाथाचं दर्शन घ्यायाचं. बेला फुलाचा महादेव केला ग, उन्हानी सुकून गेला ग. बेला फुलाचा महादेव केला ग, उन्हानी सुकून गेला ग. मला रानात वनात जायाचं, भोलेनाथाचं दर्शन घ्यायाचं, भोलेनाथाचं दर्शन घ्यायाचं. भक्तीचा महादेव केला ग, हृदयात ठेवा ठेवून गेला ग. भक्तीचा महादेव केला ग, हृदयात ठेवा ठेवून गेला ग. मला रानात वनात जायाचं, मला रानात वनात जायाचं, भोलेनाथाचं दर्शन घ्यायाचं, भोलेनाथाचं दर्शन घ्यायाचं, भोलेनाथाचं दर्शन घ्यायाचं.